नमस्कार, viskyskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वेगवेगळ्या आयुर्वेदिक, हेल्दी आणि टेस्टी अशा आपण रेसिपीज आपल्या चॅनलवरती पाहत असतो. आपल्या सगळ्यांनाच आणि विशेषतः मुलांना सगळ्यात आवडणारा पदार्थ म्हणजे jam. ब्रेडला लावून, टोस्टला लावून, इव्हन पोळीबरोबर सुद्धा मुलं अगदी आवडीने खातात. पण विकतच्या जॅमपेक्षा हा घरी केलेला अत्यंत सोपा असा एक टेस्टी jam आज आपण करणार आहोत. आयुर्वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे डाळिंब हे अतिशय चांगलं फळ असतं, तर या डाळिंबापासून आज आपण करूया jam. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीनच गोष्टी: डाळिंबाचा रस, साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस. आपण डाळिंबाचा रस घेतला आहे 100 ml आणि तेवढीच म्हणजे 100 ग्रॅम अशी साखर घेतलेली आहे आणि अर्ध्या लिंबाचा आपण रस घेतलेला आहे. तर आपण आता आजची प्रोसिजर सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण एका सॉस पॅनमध्ये हा डाळिंबाचा रस आणि साखर असे एकत्र करून घेऊ आणि बारीक गॅसवरती त्याचा पाक करायला ठेवून देऊया. सॉस पॅन नसेल तर जाड बुडाच्या कोणत्याही स्टीलच्या पातेल्यात सुद्धा तुम्ही हा jam करू शकता. आपण बारीक गॅसवरती हा jam करायला ठेवलाय आणि साखर विरघळते का नाही हे एकदा आपण चेक करूया. आता चांगली साखर विरघळलेली आहे आणि उकळी सुद्धा यायला लागली आहे. तर ही खळखळून उकळी आली की आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. कोणत्याही गोड पदार्थाचा किंवा फळाचा jam करताना त्यामध्ये आंबट रस घालणं हे अतिशय आवश्यक असतं, त्याने त्याची टेस्ट अधिक एन्हान्स होते. या मिश्रणाला व्यवस्थित उकळी आलेली दिसते. हे सतत हलवत राहूया, नाहीतर ते पातेल्याच्या तळाला चिकटतं. आता ही चांगली उकळी आली आहे आणि त्या साखरेचा पाकही होतोय. तर आपण जॅमची कन्सिस्टन्सी येण्याची आता वाट पाहणार आहोत. ती कन्सिस्टन्सी आली आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण साखरेचा पाक किती झालाय हे आपण चेक करूया. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे आणि ती चिकट घट्ट अशी तार यायला पाहिजे. चांगली उकळी आली आहे, जॅमचा रंग सुद्धा बदललाय असं दिसतंय. आपण एकदा तार आली आहे का नाही हे एकदा बघूया. इथे दिसतंय आपल्याला की जाड, चिकट आणि चांगली व्यवस्थित दिसणारी अशी तार आलेली आहे. तर jam झाला आहे असं आपण समजू आणि गॅस आता बंद करू. हा jam आता आपला तयार आहे. आता तो खूप गरम आहे त्यामुळे तो पातळ दिसतोय. आपण एका काचेच्या बरणीमध्ये हा काढून घेऊया आणि झाकण न लावता तो थंड करायला ठेवून देऊया.
तो थंड झाल्यानंतर त्याची जॅमसारखी कन्सिस्टन्सी नक्कीच येणार आहे. डाळिंब हे पित्त कमी करणारं अतिशय श्रेष्ठ असं फळ आहे. त्याचबरोबर हृदयाला आणि डोळ्यांना सुद्धा ताकद देणारं हे फळ आहे. त्यामुळे यापासून केलेला jam हा नक्कीच हेल्दी ठरणार आहे. विकतच्या मिळणाऱ्या जॅममध्ये कदाचित stabilizers आणि ॲडिशनल फ्लेवर्स असण्याची शक्यता असते, ज्याने तो हेल्दी ठरत नाही. त्यामुळे स्वस्तात मस्त आणि हेल्दी असा jam तुम्ही नक्की घरी करून बघा. कसा झालाय ते मला लिहून कळवा. आमचं चॅनल आवडलं असेल आणि आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. अशा वेगवेगळ्या हेल्दी टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी पाहत रहा viskyskitchen.